नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राशन कार्डबाबत काही जी आहे ती माहिती देणार आहे मित्रांनो. तर या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ बघितला असेल की ज्यामध्ये राशन कार्डवरती जे आहेत ते काही पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे पैसे नेमके कोणासाठी आहेत आणि या पैशाचा जो लाभ आहे तो कोणाला होणार आहे, तर या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारची जी माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत की जे पैसे जे आहेत ते थेट धान्याऐवजी थेट पैसे जे आहेत ते या ठिकाणी फक्त शेतकरी शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. तर कोण आहेत ते शेतकरी आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जी आहे ती या ठिकाणी ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, औरंगाबाद व लात अमरावती विभागातील तसेच संपूर्ण नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील N P L Keshari N P L म्हणजे केशरी शिद राशन कार्ड धारकांना शेतकऱ्यांना या ठिकाणी जो आहे तो अन्न अन्नाऐवजी थेट रक्कम या ठिकाणी हस्तांतरण करण्यात येत आहे मित्रांनो. तर आता कोणते जिल्हे आहेत त्या ठिकाणी आपण बघणार आहोत खाली. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे जिल्हे आहेत ते छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा या ठिकाणी असे जे चौदा जिल्हे आहेत शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे, तर या जिल्ह्यांसाठी ही जी योजना आहे ती चालू करण्यात आलेली आहे मित्रांनो. जे एन पी एल जे एन पी एल म्हणजे जे केशरी शिधापत्रिकाधारक जे आहेत शेतकरी यांना जी आहे ती योजनेचा जो लाभ या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर हा जो शासन निर्णय जो आहे तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. जर या ठिकाणी जो आपण जो म्हणजे जो या ठिकाणी जो लाभ देण्यात येणार आहे तो लाभ कशा प्रकारे असणार आहे या ठिकाणी तुम्ही पहा. अन्नधान्याऐवजी प्रति महा प्रति लाभार्थी या ठिकाणी दीडशे रुपये इतका रोख रक्कम थेट हस्तांतरणाची या ठिकाणी जी योजना आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. या मार या डी बी टी मार्फत जी आहे ती पैसे जे आहेत ते लाभार्थ्याच्या खात्यावरती सरळ सरळ जमा होणार आहे मित्रांनो. तर आता या योजनेचा या योजनेला आपला आपण कशा प्रकारे अर्ज करायचा आहे तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जो अर्ज या ठिकाणी खाली हा जो जी आर आहे या जी आरच्या खाली अर्ज या अर्ज नमुना या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. तर हा अर्ज नमुना आणि हा जी आर कुठून डाउनलोड करायचा तर याबद्दलची लिंक देखील मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली देणार आहे, किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता Maharashtra dot G O V dot in या ठिकाणी या वेबसाईटवरती तुम्हाला अर्जाचा नमुना व हा संपूर्ण जी आर या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तर या ठिकाणी बघा तुम्ही खाली हा जो आहे काही अशा प्रकारचा एक अर्ज नमुना आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज नमुना डाउनलोड करायचा आहे आणि हा भरून जो आहे तो आपल्या तहसीलमध्ये नेऊन जमा करायचा आहे मित्रांनो. तर या अर्जामध्ये भरायची बाब अशी आहे, अर्जदाराचे म्हणजे कुटुंब प्रमुखाचे या ठिकाणी नाव तुम्हाला नाव आणि पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो शिधापत्रिकेचा जो नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि जे हस्तांतरण ज्या आपल्या जो आधार क्रमांक ज्या बँकेशी लिंक आहे म्हणजे डी बी टी ज्या बँकेच्या अकाउंटवरती आहे त्या बँकेचे अकाउंट डिटेल या तुम्हाला ठिकाणी टाकायचे आहे. तर बँकेचे नाव, बँकेची शाखा, खाते क्रमांक, खात्याचा प्रकार आणि I F S C code टाकायचा आहे. आणि तुमचं जे खाली स्थळ, दिनांक आणि तुमचे सिग्नेचर या ठिकाणी करून हा अर्ज जो आहे तो आपल्याला जमा करायचा आहे मित्रांनो. आणि लगेचच तुम्हाला या ठिकाणी जो आहे तो लाभ मिळण्यास सुरू होणार आहे मित्रांनो. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारे माहिती. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.